गणपती दर्शनाच्या निमित्तानं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसीय मुंबईच्या दौऱ्यावर आले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अमित शाह यांचा हा दौरा झाल्यानं राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळालं. या दौऱ्यात अमित शाह यांनी सपत्नीक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, लालबागचा राजा, त्याचबरोबर आशिष शेलार यांच्या वांद्रे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील बाप्पांचं दर्शन घेतलं. हे सर्व करत असताना महायुतीतील अनेक नेते त्यांच्या सोबत होते, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती चर्चेचं कारण ठरली. गणपती बाप्पाच्या दर्शनासोबत अमित शहांनी या दौऱ्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीतील नेत्यांची झाडाझडती घेत कानमंत्र सुद्धा दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईत आल्यानं राजकीय घडामोडींना मोठा वेग आल्याचं दिसलं. अमित शाह यांनी रविवारी रात्री सह्याद्री अतिथीगृहावर भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेतली. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि लाडकी बहीण योजना याचं श्रेय घेण्यासाठी महायुतीमध्ये लागलेली चढाओढ या विषयावर सर्वात प्रथम या बैठकीत चर्चा झाल्याचं सांगितलं जातं. तसंच बदलापूर इथं अल्पवयीन मुलीवर झालेलं लैंगिक अत्याचाराचं प्रकरण, त्याचप्रमाणे मालवण इथल्या शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागितलेली जाहीर माफी, या दोन घटनांबद्दल सध्या राज्यात काय परिस्थिती आहे याचा आढावा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी घेतल्याचं समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी याप्रसंगी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यातील भाजप नेत्यांकडून तयार करण्यात आलेल्या नियोजनाचाही आढावा घेतला. कुठल्याही परिस्थितीत महायुतीत मतभेद झाले तरी सुद्धा महायुती अभेद्य ठेवून निवडणुकीला सामोरं जाण्याच्या सूचना सुद्धा अमित शाह यांनी दिल्या आहेत. या बैठकीत जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यात आली असून किमान 150 जागांवर भाजपनं निवडणुका लढवाव्यात आणि त्यातील 125 जागा जिंकाव्यात अशी रणनीती आखण्यात आल्याचं समोर येत आहे. महायुतीच्या शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांनी 100 जागांवर विजय संपादित करावा यासाठी महायुती म्हणून भाजपनं त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य करावं असंही या बैठकीत ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत ज्या काही चुका झाल्या आहेत त्याची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये टाळावी याकडे कटाक्षानं लक्ष देण्याच्या सूचना या अमित शाह यांनी केल्या आहेत. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह दरवर्षी मुंबईत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. महायुतीचं सरकार आल्यानंतर हा त्यांचा मुंबईत सलग तिसरा दौरा आहे. मात्र या दौऱ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती प्रकर्षानं जाणवली. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागल्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीत मजबूत सरकार बनवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. परंतु यंदाचा आकडा हा 2019च्या 105च्या भाजपच्या आकड्यापेक्षा मोठा असायला हवा. त्या दृष्टीनं भाजपनं पावलं उचलायला सुरुवात केली. राज्यातील जवळपास 50 जागांवर भाजपचा विजय निश्चित मानला जात आहे. दुसरीकडे उर्वरित 75 जागांवर निवडून येण्यासाठी भाजपकडून शर्थीचे प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी भाजपनं वेगळं प्लॅनिंग राबवलं आहे. तसंच विजय मिळू शकतो अशा 75 विधानसभा मतदारसंघावर भर दिला आहे. राज्यात 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं स्वबळावर 122 जागा जिंकल्या होत्या. तर दुसरीकडे 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेसोबत युती करून निवडणूक लढवताना भाजपनं 104 जागी विजय मिळवला होता.
त्यामुळं भाजपसाठी हे मिशन अवघड नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीला भाजपला मोठा फटका बसला आहे. त्यामुळं येत्या काळात या जागा मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजपकडून या उरलेल्या 75 जागांसाठी वेगळी रणनीती ठरवण्यात आली आहे. या 75 जागा ज्या कोणत्या जिल्ह्यातील असतील त्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांवर त्या मतदारसंघाची जबाबदारी दिली जाणार आहे. हा अहवाल राज्यातील भाजप वरिष्ठांना आणि केंद्रातील वरिष्ठांना दिला जाणार आहे. तसंच या जे काही मतदारसंघ असतील त्या मतदारसंघात तो नेता ग्राउंड लेवलला काम करणार आहे. विशेषतः यात सामान्य मतदारांपासून भाजपच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत एकत्र बांधणी करण्यात येणार आहे. हे करत असताना महायुतीमधील घटक पक्षांची मदत घेतली जाणार आहे. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास ठरला असून भाजप 150 पेक्षा अधिक जागा लढणार आहे, तर शिंदे गट 60 ते 70 जागा, तर अजित पवार गट 50 ते 60 जागा लढणार असल्याचं समजतंय. राज्यातील निवडणुकीची पूर्ण जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर दिल्यानंतर अमित शाह यांनी मुंबई दौऱ्यात रविवारी रात्री सह्याद्री अतिथीगृहावरती भाजप कोर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीत भाजप नेत्यांना विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सूचना देण्यात आल्या. सांगितलं जातंय, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांच्या या मुंबई दौऱ्यात भाजप नेत्यांना कानमंत्र देण्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही महायुतीत कुठल्याही पद्धतीचे मतभेद होणार नाहीत याची काळजी घेण्याची विनंती केली असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. विधानसभा जागा वाटपाच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु सामंजस्यपणे यावर तोडगा काढून देवेंद्र फडणवीस हा विषय योग्य पद्धतीने हाताळतील अशी खात्री अमित शाह यांना आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अमित शाह यांच्या दौऱ्यातील अनुपस्थिती प्रकर्षानं चर्चेचं कारण ठरली. सध्याची अजित पवार यांची वागणूक ही भाजप त्यांच्यासोबत शिंदे गटाच्या नेत्यांनाही पटणारी नाही. एकीकडे लोकसभेची निवडणूक लढवल्या कारणानं घरात फूट पडली गेल्याचं कबूल करायचं आणि दुसरीकडे बारामती सोडण्याची तयारी दाखवायची, या भावनिक मुद्द्याच्या गोष्टी अजित पवार सध्या करत आहेत. या कारणानं अजित पवार यांच्याविषयी देखील येत्या दिवसात काय निर्णय घ्यावा याबाबत सुद्धा अमित शाह यांनी चाचपणी केल्याची माहिती समोर आली. तब्बल 2 तासांपेक्षा अधिक काळ चाललेल्या भाजप कोर कमिटीच्या या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, मंत्री गिरीश महाजन, मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार पंकजा मुंडे हे नेते उपस्थित होते. अगदी सगळेच भाजप आणि शिंदेच्या सेनेचे नेते उपस्थित होते. मात्र कुठेच दिसले नाही ते अजित पवार आणि त्यांचे शिलेदार. खरंच अजित पवारांचं महायुतीत बिनसलंय का? अजित पवार वेगळा मार्ग निवडणार की महायुतीत आपल्या हक्कासाठी लढणार हे येत्या काळात घडणाऱ्या घडामोडीमधून स्पष्ट होणारच आहे, याची उत्सुकता कायम आहे. त्यामुळे या बाबतीतले सगळे अपडेट आपण वेळोवेळी घेणारच आहोत. पण त्याआधी एकंदरीतच अमित शाह यांच्या दौऱ्याबाबत आपलं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.